तर ह्या दोघी संगतीच उठल्या, संगतीच झोपल्या, झोपलेल्या होत्या. तर इकडं पिल्लू आहे बघा. आता वाजलेत 11.
मम्मा
बाहेर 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 गेले, बाहेर काहीतरी काम असेल.
कुठं गेलाय?
आता येतील, आता येतील. तर पिल्लू गुड मॉर्निंग. अरे बापरे, दात पण नाहीत घासले आनु, दात नाहीत घासले तू, तरी पण पाणी पिणार. अरे बापरे.
मी पाणी गुळण्या करणार.
आता तर पिऊन टाकलं सगळं. अयो, ही तर ही आमची आनु आहे बघा. हां, तर ते गुळणा करा. येते येते येते, जा इकडे जा.
मामा काय आहे तुझ्या तोंडात?
कुठे आहे? काय म्हणते?
तुझ्या तोंडात काय आहे?
काय नाही रे बाळा, मी काय नाही खात.
मग तू बोलणं कशाला करते?
हं?
बोलणं
काय करते?
ना.
हं? पाणी पाणी. तर आताशी 11 वाजता आमची पिलू उठले आणि आई मुलकाचा कंटाळा आलाय पिलूला, मुलकाचा कंटाळा आहे ना बाळा? अरे बापरे, स्वप्न काय पडलं होतं मग? कायच नव्हतं, कायच नव्हतं. अरे बापरे, एक
मी मी ना गाणं बघत होतो.
हां, स्वप्न काय पडलं मग?
काय नाही पडलं.
कायच नाही पडलं. त्या दिवशी काय स्वप्नात आलं होतं
काय
नक्की का? इकडे बघ मग. Good morning. अरे किती जांभळ देते बापरे. गुड मॉर्निंग केलं मी तुला. हं? कंटाळा आला भरपूर, लय कंटाळा आला. अगं माझी सोना. बरं चला मग आंघोळ्या करूया, चहा नाश्ता करूया. हो. हं? बरं मी चपात्या करून घेते, मग तुम्हाला आंघोळ्या घालते, तोवर आराम करा. हां, नाही तर खेळा काहीतरी, खेळो ना, खेळा बाहेर. हं? ओके चालेल ना? आणो गुड मॉर्निंग बरं का. डोळे बघा, डोळे कसे झाले मोबाईल बघून. पिलू खेळायला खिलोना नाही, मग काय करणार? ए बिट्टू, बिट्टू, अरे ते नको, बाळ उठेल, नको. अरे पिलू पिलू नको नको बाजू, बाळ उठेल. नो, मला चपात्या करायच्यात ना ग. आपल्याला जायचंय बाहेर, पप्पा आल्यावर, पप्पा आल्यावर जायचंय बाहेर, जायचंय बाळाला इंजेक्शन द्यायला.
कुठं कुठं?
हं? एवढा कंटाळा आता काय खरं ना, खूप कंटाळा आलाय, खूप कंटाळा आलाय. बरं चला, बाय बाय करा. लाईक सबस्क्राईब आणू तो अगं माझ छोना. कंटाळा आल्यामुळं बाय बाय असं आहे. तर चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके.
व्यायाम करतो. पिलू पिलू पिलू, इकडे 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 झालेलं आहे. हा व्यायाम केला आहे का? व्यायाम केला? मी तुम्हाला बघत नाही.
काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय? हा तू अरे उचलून घेते, बाळ गिळेल रात्रीचं.
इथे ये मम्मी.
कशाला?
सावनी, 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 सावनी. अरे अरे तुमचे पाहुणे आले. पाहुण्या चल एक पिचकारी मम्मी परत फोटो काढायची. मी चालते इथं. पिलू इकडे.
बाळा.
इथं हे पडत असतं, बांगडीचं असले पडत असतं पिलूच्या. पिलूला पण असली बांगडी दिली होती, तोडून टाकली. मी नाही तोडून टाकली, तिने तोडून टाकली.
बाहेर फेक, बाहेर फेक.
अरे इथे राहू दे. चोरणी घेतलं ना, पाय लावलं ना, मग टोचेल, मग तो भरेल. मग त्याला आपण मारूया मारूया. असलं प्राणी येतं.
नको रे बाळा, बाळ गिळेल आपलं.
पायच टोचेल.
बाळ गिळेल ते बांगडे.
ना
अरे बाळ खाईल बांगडे.
आई मम्मी फोटो काढती. सगळे अगं ये.
कोणा बरं? नाही. तुझं काय?